आज आपण बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेली धार्मिक धम्मसहल वेळुवनावरून वैशालीकडे जाताना ते पटना शहर लागलेलं आहे. या पटना शहर आता एक एक ब्रिज बघत आहोत आपण. फार मोठा ब्रिज आहे, लोखंडी ब्रिज, जे की पटण्यावरून वैशालीला जाताना हा ब्रिज लागतोय. नदी आहे, गंगा नदी. समोर आपण बघत आहोत हे लोखंडी ब्रिज, हा पाटण्याचा ब्रिज आहे. ही नदी आहे. हा ब्रिज अखंड फार मोठा ब्रिज आहे. संपूर्ण लोखंडी ब्रिज आहे. पाटणा शहरावरून वैशालीकडे जाताना हा ब्रिज आपल्याला लागतो.
काल आपण राजगिरी, वेळुवन, नालंदा करून आज वैशालीच्या दिशेने जात असताना पटना शहराला लागून असलेली गंगा नदी, या नदीवरील हा ब्रिज आपण बघत आहोत. हा ब्रिज संपूर्ण लोखंडी ब्रिज आहे. दोन्ही साईडने हा ब्रिज आहे. पटण्याकडे येण्यासाठी आणि पटण्यावरून वैशालीकडे जाताना दोन्ही साईडने हा ब्रिज आहे आणि हा ब्रिज संपूर्ण लोखंडी आहे. आपण बघत आहोत, कितीतरी अंतर आहे. हा संपूर्ण लोखंडी ब्रिज आपण बघत आहोत. हा ब्रिज पाटणा शहराला लागून असलेल्या गंगा नदीवरील हा ब्रिज आहे. म्हणजे आपल्या धम्मसहलीतील ही जी गाडी आहे संस्कृती ट्रॅव्हल, ती 100च्या स्पीडनं चालू आहे आणि एवढा लंबा हा ब्रिज आपण बघत आहोत. याच्यावरून अंदाज आपण लावू शकतो की हा ब्रिज किती लंबा आहे, म्हणजे नदीचं पात्र किती मोठं आहे. यावरून अंदाज येईल आपल्याला की नदीचं पात्र किती मोठं आहे.
आता या ठिकाणी हा लोखंडी ब्रिज संपलेला आहे. आता आपण वैशालीला निघलेलो आहोत. अगदी अर्ध्या तासामध्ये, अर्ध्या तास ते 40-45 मिनिटापर्यंत आपण वैशालीला पोहोचणार आहोत.